मोहर्रम कमिटी मध्यवर्ती कार्यालयाचा शुभारंभ बारा इमाम चौकात सव्वीस जून रोजी होणार आहे. एक ते सहा जुलै दरम्यान सहा दिवस मोहरम निमित्त पंजाच्या परंपरेनुसार मिरवणुका निघणार असल्याची माहिती अध्यक्ष मकबूल मोहोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मोहरम चंद्रदर्शन सव्वीस जून रोजी आणि सत्तावीस जून रोजी मोहरमची पहिली इस्लामी नूतन वर्षाची सुरुवात होत आहे. एक ते सहा जुलैपर्यंत सहा दिवस शहरात पंजांच्या परंपरेनुसार मिरवणुका निघणार आहेत. तारीख एक रोजी मोहर्रम पाचवी निमित्त सायंकाळी सात वाजता साखरपेठ रंगा चौकातून पीर बडे मुस्लिम प्रथम मानाचे पंजाची मिरवणूक निघेल. दोन तारखेला मोहर्रम सहावी निमित्त दुर्वेश मशीद शनिवारपेठ येथून पीर छोटे अब्बास अली पंजाची धावती मिरवणूक सायंकाळी पाच वाजता. दिनांक तीन रोजी रात्री नऊ वाजता मराठा वस्ती येथून पीर इमाम कासिम पंजाची मिरवणूक. दिनांक चार जुलै रोजी रात्री नऊ वाजता समाचार चौकातून पीर छोटे मौलाली पंजाची मिरवणूक. विजापूर वेस येथून रात्री दहा वाजता घोडे पीर पंजाची ताबूत निघेल. कुंभारवेस भुसार गल्ली येथून पीर बडे अकबर अली पंजाची मिरवणूक रात्री बारा वाजता निघणार आहे. पाच जुलैला इमामे हुसेन आणि सहा जुलै रोजी पहाटे चार वाजता दुर्वेश मशीद येथून पीर इमाम हुसेन पंजाची मिरवणूक निघणार आहे. सहा जुलैला सकाळी सहा वाजता दादा पीर पंजाची मिरवणूक सपार बांधव परिवाराच्या वतीनं निघणार आहे. सकाळी सात वाजता इमामी कासिम पंजे नालबंद यांच्या परिवारातून पंजाची मिरवणूक निघेल. मंगळवेढा तालीम येथून इमाम हुसेन हुसेन साहेबांचे पवित्र बहात्तर कुटुंब अहले हरम पंजाची मिरवणूक एजाज मुजावर बांधव परिवार यांच्या नेतृत्वाखाली निघणार आहे. रात्री बारा वाजता विजापूर वेस येथे इमाम हुसेन पंजा तर बारा इमाम पंजाची मिरवणूक मोहोळकर बांधव काढतील.